आज या ठिकाणी पत्रकार परिषद आयोजित केलेली आहे. त्याचं मुख्य कारण म्हणजे आपल्या सर्वांना ज्ञात आहे की मागच्या झालेल्या अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये महायुती सरकारच्या माध्यमातून अनेक अशा योजना अंमलात आणलेल्या आहेत आणि त्याची अंमलबजावणी सुरुवात झालेली आहे. या सर्व योजनांची माहिती तळागाळापर्यंत जावी, या महाराष्ट्रातील जनतेला, या महाराष्ट्रातील सर्व शेतकऱ्यांना, आमच्या सर्व मायमावल्यांना, सर्व तरुणांना या योजनांचा लाभ कशा पद्धतीने मिळावा, त्यांना कुठेही अडचण येऊ नये म्हणून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने राज्यातील विविध अशा योजनांचा लाभ घेण्याला जनतेच्या समस्या व अडचणी सोडविण्यासाठी नागरिकांना विविध शासकीय योजनांचा लाभ मिळावा यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने महाराष्ट्रवादी हेल्पलाईन या नावाने सेवा सुरू केलेली आहे. त्या हेल्पलाईनचा नंबर आहे 9861717171, 9861717171. त्या नंबरवरून हे आपल्या व्हॉट्सअपला सेव्ह करायचं आहे. त्याच्यावर कोणी कॉल करायचा नाही आहे. हे नंबर सेव्ह केल्याच्या नंतर त्याची जी काही पुढील प्रक्रिया आहे ती लाईव्ह आमचे युवकचे जिल्हाध्यक्ष 1-2 मिनिटामध्ये आपल्या सर्वांना त्या ठिकाणी दाखवतील आणि आपण सर्व आपल्या माध्यमातून या जिल्ह्यातील सर्व आमच्या योजनांचा लाभ घेणाऱ्या लाभार्थ्यांना याचा योग्य फायदा होईल, त्याचा योग्य लाभ मिळेल, यासाठी आपण त्याचा प्रचार प्रसार आपल्या माध्यमातून करावा ही विनंती आहे.
मी जसं सांगितलेलं आहे तसं एक जनतेमध्ये एक जसा एक थोडा त्या जे नंबरबद्दल एक गैरसमज गेला आहे, तो टोल फ्री क्रमांक आहे. भरपूर जण जे काही जनता आहे ते त्यांच्या ज्या काही समस्या, ज्या काही अडचणी वगैरे आहेत त्याच्यामुळे त्याच्यावर कॉल करतात, पण तो कॉल नाही आहे, तो व्हॉट्सअप नंबर आहे. तो व्हॉट्सअप नंबर हा सेव्ह करायचा आहे. तुमच्या मोबाईलमध्ये नंबर सेव्ह केल्यानंतर तो व्हॉट्सअपमध्ये गेल्यानंतर त्याला तुम्ही पिंच करू शकता, हाय हॅलो एक मेसेज किंवा तुमचं नाव तिथे टाकू शकता. तुम्ही मेसेज केल्यानंतर तुम्हाला तीन भाषांचं चयन येते. एक पहिला मेसेज त्यांचा रिप्लाय येतो तीन भाषामध्ये, मराठी, हिंदी आणि इंग्लिश. मग तुम्हाला तुमची लँग्वेज, तुमची भाषा ही त्याच्यात सिलेक्ट करायची आहे. ती सिलेक्ट केल्यानंतर, मराठी सिलेक्ट केल्यानंतर मग आपली भाषा निवडल्याबद्दल त्यांचा धन्यवाद मेसेज आल्यानंतर त्याच्यानंतर विभाग कोणते कोणते विभाग आहेत, तुमच्या त्या विभागामध्ये तुम्ही कोणत्या विभागातून येता ते विभागांचे नावं, 6 विभागांचे नावं येतात. तर आपला छत्रपती संभाजीनगर विभाग आपण सिलेक्ट करायचा आहे. छत्रपती संभाजीनगर विभाग सिलेक्ट केल्यानंतर त्याच्यानंतर छत्रपती संभाजीनगर विभागामध्ये किती जिल्हे आहेत, त्या 8 जिल्ह्यामध्ये तुम्ही कोणत्या जिल्ह्यामधले तो जिल्हा तुमचा सिलेक्ट करायचा आहे. तो जिल्हा सिलेक्ट केल्यानंतर तुमची कोणती विधानसभा कोणती आहे, कोणत्या जिल्ह्यामध्ये तुम्ही कोणत्या विधानसभेतले आहे, ही विधानसभा एक सिलेक्ट करायची आहे. विधानसभा सिलेक्ट केल्यानंतर तुम्ही लिंग कोणतं, पुरुष आहात स्त्री आहात, तर ते तुम्ही एक सिलेक्ट करायचं आहे. त्याच्यानंतर तुमचं वय येतं. वय सिलेक्ट केल्यानंतर पूर्ण ज्या काही लोककल्याणकारी ज्या काही माननीय अजितदादा पवार यांनी जे आणि महायुती सरकारने ज्या काही योजना महाराष्ट्रामध्ये आणलेल्या आहेत त्या सर्व योजनांचं लेखाजोखा, त्या योजनांचे नावं याच्यावर संक्षिप्तमध्ये येतात. त्याच्यामध्ये लाडकी बहीण योजना, अन्नपूर्णा योजना, युवा कार्य प्रशिक्षण, बळीराजा मोफत वीज, मुलींना मोफत शिक्षण आणि शेतकरी योजना अशा 6 योजनांचं त्यांच्यामध्ये संक्षिप्त सर्व मेन्शन केलेलं आहे. म्हणजे त्या योजनेचं उद्दिष्ट काय आहे, त्या योजनेला लागणारे काय काय कागदपत्र आहेत, त्याच्यामध्ये पात्रता ही कोणाची आहे और त्याच्यामध्ये जर काही त्याला अडचणी वगैरे काही येत असतील, त्या जे म्हणजे जे कोणी फॉर्म भरते, जसं लाडकी बहीण योजना आहे, महिला काही फॉर्म भरत आहे, त्याच्यामध्ये जर त्यांना फॉर्म ऑनलाईन भरू शकत असतील त्या, तर ऑनलाईनची सुद्धा वेबसाईट त्याच्यामध्ये त्यांनी दिलेली आहे. ऑनलाईन सुद्धा वेबसाईट त्याच्यामध्ये त्यांनी टाकलेली आहे. त्याच्यावर तुम्ही ऑनलाईन सुद्धा फॉर्म भरू शकता, ऑफलाईन सुद्धा तुम्ही जे काही तुमचे ई सेवा केंद्र वगैरे आहे तिथं जाऊन तुम्ही ऑफलाईन सुद्धा पूर्णपणे अर्ज वगैरे भरू शकता.